नमस्कार.
नमस्कार.
आज 15 सप्टेंबर 2025, तरकारी भाजीपाल्याला काय बाजारभाव?
तरकारी आज फारच कमी आल्या होत्या. आजच्या पावसामुळे कोब्या फुलवरी फार कमी आल्या होत्या. तरकारीची आवक जमतेम आज 50%च असेल इथे नारायणगाव बाजार समितीमध्ये. फरशीचे बाजार आज चांगल्या फरशा 300 रुपयापर्यंत झालेले आहेत. काळ्या मिरच्या कमी असल्यामुळे आज 300 रुपयापर्यंत काळ्या मिरच्या गेलेल्या आहेत. ज्वेलरी मिरच्यांचे चांगले जर नवीन ज्वेलरी असतील पातळ साईजमध्ये तर 450 रुपयापर्यंत आहेत. डांगर भोपळे झालेले आहेत आज 100 रुपयापासून 150 रुपयापर्यंत. दुधी भोपळे झालेले आहेत आज 250 रुपये 10 किलोपर्यंत. त्यानंतर राजमे, चांगले राजमे झालेले आहेत आज 550 ते 600 रुपयापर्यंत. वाटाणे, चांगले वाटाणे 1300 रुपये 10 किलोपर्यंत झालेले आहेत. घेवडे झालेले आहेत, चांगले घेवडे 350 ते 400 रुपये. मका आज झालेली आहे, मक्याचे बाजार आज उठलेले आहेत. मक्याचे बाजार आज 170 रुपये 10 किलोपर्यंत झालेले आहेत. तर भेंड्या झालेल्या आहेत आज 250 ते 300 रुपये. फ्लावरचे बाजार आज चांगल्या फ्लावर आहेत, वल्ल्या फ्लावर असल्यामुळे बाजार पडलेले आहेत. चांगल्या फ्लावर सुक्या जर असतील तर 150 ते 200 रुपये आहे. कोबीचे बाजार आज 90 रुपयापर्यंत चांगल्या कोबी आहे गेलेले आहेत 10 किलोचे बाजार. त्यानंतर
शेवगा,
शेवग्याची आवकच जवळजवळ नाहीच्या बरोबर आहे. शेवगे, चांगले शेवगे असतील तर 700 रुपयापर्यंत आहेत 10 किलो.
सीताफळ, सीताफळ,
सीताफळाचे बाजार मोठी जर सीताफळ असतील तर 350 400 रुपये 10 किलोपर्यंत आहे.
आलं,
आल्याचे बाजार सातारी आलं चांगलं, चांगलं आलं सातारी 450 रुपये 10 किलोपर्यंत.
तोंडली,
तोंडलेचे बाजार 300 ते 350 रुपये.
बीट,
बिटाचे बाजार 160 रुपये 10 किलोपर्यंत चांगले बिटा.
भेंडी,
भेंडी माल बघून 250 ते 300 रुपये चांगले.
वाटाणा,
वाटाणे 1300 रुपये चांगले वाटाणे.
गवार,
गवारचे बाजारात चांगले आलेले आहेत. गवारी आज 100 रुपयापासून 110 रुपये किलोपर्यंत आहेत.
फ्लावर कोबीचे बाजारभाव डाऊन कशामुळे?
ते पाऊस वातावरण आणि वल्ले फ्लावर असल्यामुळे ते पोहोचत नाहीत आणि त्याच्यामुळे त्याचे बाजार कमी.
कांदे,
कांद्याचे बाजार 100 रुपयापासून 150 रुपये 10 किलो.
लसूण,
लसणाचे बाजार चांगले बाजार 70 रुपये किलोपासून 90 रुपये किलो.
बटाटे,
बटाट्याचे बाजार 150 रुपये 10 किलोपासून 180 रुपये 10 किलोपर्यंत.
आज सगळ्यात जास्त बाजारभाव कशाला भेटला?
वाटाण्याला चांगले बाजार भाव आहेत आज. राजमाला चांगले बाजार भाव आहेत, गवारीला चांगले बाजार भाव आहेत.
फरशी,
फरशीचे बाजार आज थोडे कमी झालेले आहेत, 250 ते 300 रुपये फरशीचे बाजार.
कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील तरकारी मार्केटमध्ये फ्लावर कोबी वगळता बाकीच्या भाजीपाल्याचे बाजारभाव वाढलेले पाहायला मिळतात. प्रामुख्याने वाटाणा, फरशी, घेवडा, दुधी भोपळा, वांगी, मका, काकडी या सगळ्यांचे बाजारभाव तेजीत आहेत.
प्रामुख्याने सीताफळ वगैरे यांचे देखील बाजारभाव चांगले आहेत. कांद्याचे बाजारभाव थोडेसे डाऊन झालेले आहेत. बटाट्याचे बाजारभाव चांगले आहेत. नारायणगावच्या या मार्केटमध्ये तरकारीची आवक कमी झालेली आहे. पावसाचा फटका बसलेला आहे. एक नारायणगावच्या या तरकारी मार्केटच्या सेल हॉलमध्ये ज्या ठिकाणी भाजीपाल्याच्या टाकलेले मटेरियल म्हणजे फ्लावर, कोबी, काकडी, गवार, भेंडी, त्याच ठिकाणी पावसामुळे कोथिंबीर टाकावी लागलेली आहे. त्यामुळे काही प्रमाणामध्ये आडतदारांची गैरसोय झालेली आहे. आज तारीख आहे 15 सप्टेंबर. 15 सप्टेंबर रोजी केवळ फ्लावर आणि कोबी वगळता बाकी सगळे बाजारभाव चांगले मिळालेले आहेत. वाटाणा 130 रुपये किलो किंवा त्यापेक्षा अधिक दराने विक्री झालेला आहे. सध्या पावसाळी वातावरण असल्यामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड हाल होत आहेत. हे बाजारभाव पाऊस उघडल्यावर अधिकचे वाढतील अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.